जेवायला आज काय बनवायचं, उद्या काय बनवायचं हा सततचाच प्रश्न आहे. त्यात हा उन्हाळा सुरू आहे. भाज्या अतिशय महाग मिळतात किंवा कमी प्रमाणामध्ये मिळतात. मग कडधान्य तर आपण बनवतोच, पण आज म्हटलं काहीतरी मस्त चमचमीत असा बेत बनवायचा. दुपारच्या जेवणासाठी मस्त चमचमीत असा हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा मी बनवतेय. मग हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा आहे म्हणजे त्याला शिजायला वेळ लागणार असं काही नाही. एकदम झटपट पद्धतीने लगेचच शिजेल असा आज आपण डाळ कांदा बनवतोय. तर सकाळीच मी इथे 2 तास आधी हरभरा डाळ भिजत घातली होती, अर्धी वाटी. 2 ते 3 तास तरी भिजली पाहिजे, किंवा तुम्हाला जर सकाळी लवकर बनवायची असेल तर रात्री तुम्ही भिजत घालू शकता. डाळ कांदा बनवायचा म्हणजेच भरपूर कांदा त्यात असला पाहिजे. 3 मीडियम साईजचे कांदे मी इथे थोडेसे मोठे मोठे कट करून घेतलेत. कुकरमध्ये आपल्याला 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. एकदम झटपट अशी आज आपण ही डाळ कांद्याची recipe कुकरमध्येच बनवतोय. इथे आपण पाहताय डाळ छान भिजली आहे. 2 तास ही डाळ मी भिजवून घेतली आहे. यातलं पाणी काढून टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे छान फुललं पाहिजे म्हणजे फोडणी छान बसते. यामध्ये आता कट केलेला कांदा घालायचा आहे. डाळ कांदा आहे म्हणजे भरपूर कांदा यामध्ये वापरायचा आहे आपल्याला, आणि थोडा मोठा मोठा कट करून घ्यायचा म्हणजे तो डाळ कांदा खाताना हा कांदा छान लागतो. कुठल्याही डाळीचा डाळ कांदा बनवताना किंवा कुठलीही उसळ बनवताना त्यामध्ये जो आपण कांदा घालतो तो कांदा जास्ती भाजायचा नाही आहे, हलकासा परतून घ्यायचा, कारण कांद्याचा थोडासा कच्चेपणा त्या भाजीमध्ये अप्रतिम असा लागतो. यामध्ये आता मी पाव चमचा हळद घातली आहे. कांदा हलकासाच कलर येईपर्यंत मी परतून घेतला आहे. यामध्ये आता मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. आता हे सगळं छान असं तेल सुटेपर्यंत लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. मसाल्यांना छान असं तेल सुटल्यानंतर त्यामध्ये डाळ घालायची आहे भिजवलेली. याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालतेय आणि ही डाळ आपल्याला एखाद मिनिट या मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे. यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घातला आहे, त्यामुळे इतर कुठलाही मसाला घालण्याची अजिबात गरज नाही आहे. डाळ मी इथे छान अशी परतून घेतली आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. थंडच पाणी मी यामध्ये घालते आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. डाळ बुडेल इतपतच पाणी मी यामध्ये घातलं आहे. जर तुम्ही ही डाळ कढईमध्ये बनवत असाल तर त्याला अजून पाणी घालावं लागेल, शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे लागेल तसं त्यामध्ये पाणी घालून ती डाळ शिजवून घ्यायची आहे. पण ही आपण कुकरमध्ये बनवतोय त्याच्यामुळे यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे. चवीनुसार मी यामध्ये मीठ घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेते आहे. आता याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि याची मीडियम हीटवरती फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. अगदी लो किंवा हाय ठेवायची नाही. मीडियम हीटवरती फक्त एक शिट्टी करायची आणि गॅस बंद करायचा. याची एक शिट्टी झाली आहे. मी आता याचा गॅस बंद करते आहे. कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत मस्त अशी मी चपाती बनवून घेते आहे.
कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मग याचं आपल्याला झाकण उघडायचं आहे. कुठलाही डाळ कांदा असेल तर तो पूर्ण शिजवायचा नाही किंवा ती डाळ फुटेपर्यंत शिजवायचा नाही, नाहीतर त्या डाळ कांद्याची चव निघून जाते. मस्त असा आपला डाळ कांदा तयार आहे. इथे आपण पाहता एकदम कमी पाणी घालायचं आहे. डाळ व्यवस्थित शिजली आहे, अगदी फुटलेली नाही आहे. वरून थोडीशी मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. मस्त चमचमीत असा हा आजचा बेत तयार आहे. माझ्या तरी डाळ कांदा आवडीचा आहे. तुम्हाला आवडतो का मला कमेंट करून नक्की सांगा. याच पद्धतीने तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळीचा डाळ कांदा केला जातो, पण तो कुकरमध्ये न बनवता बाहेरच बनवू शकतो, कारण तो पटकन शिजला जातो. हरभरा डाळीलाच थोडासा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे झटपट असा मी हा कुकरमध्ये बनवला आहे, पण अप्रतिम असा चमचमीत झाला आहे. मी बनवलेला आजचा साधा सिंपल बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.